कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. रत्नागिरीत गांजा तस्करांवरती छापा, पोलिसांनी चार किलो गांजा केला जप्त, लांजा येथील तरुणाला अटक. रत्नागिरी पोलिसांचे मोठे यश. नवी मुंबईत पाच हजार कोटींचा घोटाळा, रोहित पवारांनी दाखल केली तक्रार, आमदार संजय शिरसाटांवरती गंभीर आरोप. मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त धाटाव येथे तालुका शालेय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन. सोळा शाळांमधील दोनशे विद्यार्थ्यांचा सहभाग. जे एम राठी हायस्कूलच्या सहापैकी चार संघांना विजेतेपद. आणि kokan रेल्वे मार्फत कोकणवासियांच्या स्वागताची जोरदार तयारी. गणेशोत्सवासाठी तीनशे अठ्ठ्याहत्तर विशेष फेऱ्या, स्थानकांवरती आकर्षक रोषणाई व रांगोळ्या. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात अंमली पदार्थाविरुद्ध मोहिमेत एक मोठे यश मिळालेले आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आठवडा बाजार परिसरात एका संशयास्पद व्यक्तीकडून चार किलो गांजा जप्त केला आहे. पोलिसांनी केलेल्या तपासणीमध्ये संशयिताच्या बॅगमधून दोन प्लॅस्टिक पॉकेटमध्ये गुंडाळलेला गांजा सापडलाय. या गांजाची किंमत अंदाजे दोन लाख चाळीस हजार रुपये आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव नंदादीप नामदेव वाघदरे, वय वर्षे एकोणतीस, राहणार लांजा असे आहे. त्याच्यावरती रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखाली हे यशस्वी ऑपरेशन पार पाडण्यात आलेले आहे. नवी मुंबईत तब्बल पाच हजार कोटींच्या जमीन घोटाळ्याचा धक्कादायक आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. एवढंच नाही तर हा घोटाळा पन्नास हजार कोटींपर्यंत पोहोचू शकतो असा दावा देखील त्यांनी केला आहे. पवार यांनी तब्बल बारा हजार पानांचे पुरावे देऊन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. यामध्ये सिडकोचे माजी अध्यक्ष आणि आमदार संजय शिरसाट यांचा थेट सहभाग असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला असून त्यांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आलेली आहे. शिरसाट अध्यक्ष असताना दीडशे एकर जमीन बिवलकर यांना देण्यात आली आणि त्यातून कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. पवार यांच्या मते या पैशातून शिरसाट यांनी हॉटेल्स आणि एम I D C मधील भूखंड खरेदी केला आहे. या आरोपांमुळे नवी मुंबईच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
बघा, हा भ्रष्टाचार तसं बघितलं तर पन्नास हजार कोटीच्या आसपास जाऊ शकतो. सुरुवात त्यांनी पाच हजार कोटीपासून केलेली आहे. ते जेव्हा सिडकोचे चेअरमन बनले होते तेव्हा दोन दिवसामध्ये अठ्ठेचाळीस बेचाळीस ते अठ्ठेचाळीस टेबल पास करून जी इथं पाच हजार कोटीची फाईल बिवलकर परिवाराची होती त्यांनी तिथं पास केली. आता इलेक्शनच्या तोंडावर अशी चर्चा आहे, हजार एक कोटी रुपये त्यांच्या पक्षाला नाहीतर मंत्री महोदय म्हणजे जे शिरसाटे त्यांना तिथं मिळाले. त्याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झाला. म्हणजे इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते अनेक वर्षांपासून जमिनीसाठी संघर्ष करत आहेत, त्यांना जमिनी मिळत नाहीत. मात्र एखादा मोठा व्यक्ती पैसे घेऊन येतो काय आणि त्याला जमीन सहजपणे मिळते काय, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी चुकी आहेत. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही आहोत. शिरसाटांवर कारवाई झाली पाहिजे आणि याच्या पुढं कुठल्याही एखाद्या व्यक्तीला, मोठ्या व्यक्तीला एक इंचसुद्धा तिथं जागा द्यायची नाही जोपर्यंत इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचा प्रश्न संपत नाही. असं सगळ्यांची इथं असणाऱ्या लोकांची आणि आमची भूमिका आहे.
आपण पाहतोय शिरसाट शिरसाटांची नेमकी भूमिका किंवा पंधरा दिवसांनी अपॉइंट केलं होतं, ह्याच कामासाठी केलं होतं असं तुम्हाला?
असं दिसतंय त्यांना फक्त एवढंच काम दिलं होतं की ह्याच्यावर तू सही कर, त्यानंतर तुला मंत्रिपद देतो. आपलं सरकार आल्यानंतर आता त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यावेळेस पैसाही मिळाला असेल, त्याच्याबरोबर पार्टीलासुद्धा फंड मिळाला. त्यामुळे याच्यामध्ये सगळ्यांचा, त्यांच्या पक्षाचा आणि शिरसाटांचा, त्यांच्या नेत्यांचा खूप मोठा फायदा झाला. पण दुर्दैव असं नुकसान गरिबाचं झालेलं आहे. आता गरिबांच्या वतीने आम्ही सर्वजण लढत आहोत. त्यामुळे जोपर्यंत शिरसाटांना जा त्यांच्या त्या पदावरनं काढत नाही, आत्ताच्या पदावरनं, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. त्याच्याचबरोबर भूमिपुत्र न्याय मिळत नाही तोपर्यंत इथं असणारी जनता, पदाधिकारी आम्ही शांत बसणार नाही.
कोकणामध्ये सुरू असलेल्या गौरी गणपतीच्या उत्साहात सांताक्रूज ते पन्हाळजे अशी एस टी बस प्रवाशांना घेऊन निघाली होती. मात्र खेड तालुक्यातील होदखाड गावाजवळ ही बस अपघातग्रस्त झाली. अपघाताची वेळ सकाळी साधारण साडेआठ वाजण्याची आहे. या बसमध्ये अनेक प्रवासी असल्याने काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र सुदैवाने कोणालाही दुखापत झालेली नाहीये. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली आणि प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. सणासाठी हजारो चाकरमानी कोकणामध्ये परतत असल्याने रस्त्यावरून वाहनांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून प्रवाशांना सुरक्षितपणे प्रवास करावा आणि नियमांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. रोहा तालुक्यामध्ये मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त धाटाव येथे तालुका शालेय बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील तब्बल सोळा शाळांमधील दोनशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. अटीतटीच्या सामन्यामध्ये जे एम राठी हायस्कूलच्या सहापैकी चार संघांनी विजेतेपद पटकावून आपली बाजी मारली आहे. चौदा वर्षे, सतरा वर्षे व एकोणीस वर्षे या मुलामुलींच्या सिंगल्स व डबलमध्ये हा संघर्ष रंगला. यावेळी तालुका क्रीडा अधिकारी अंकिता मयेकर, समन्वयक रवींद्र कान्हेकर, सहसमन्वयक सुधीर जंगम तसेच मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार किशोर देशमुख यांच्या हस्ते राष्ट्रीय खेळाडूंचा सन्मानही करण्यात आला. विजेत्या संघांना जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांनी पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती kokan रेल्वेने कोकणवासियांच्या स्वागताची जोरदार तयारी केली आहे. यावर्षी तब्बल तीनशे अठ्ठ्याहत्तर स्पेशल फेऱ्या जाहीर झाल्या असून मागील दोन दिवसांपासून मुंबईसह इतर शहरातून हजारोंच्या संख्येने गणेश भक्त कोकणात दाखल होऊ लागले आहेत. रत्नागिरी, चिपळूण, कणकवलीसह सर्व महत्त्वाच्या स्थानकांवरती विद्युत रोषणाई, रांगोळ्या, स्वागत कक्ष आणि भजनी मंडळांसाठी रंगमंच उभारण्यात आलेले आहेत. याशिवाय प्रवाशांच्या सोयीसाठी बुकिंग काउंटरवरती अतिरिक्त कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. स्थानिकांना पूजा साहित्य विक्रीसाठी स्टॉल परवानगीही देण्यात आलेली आहे. काही स्थानकांवरती मोफत पाणी वाटप तर सोळा ठिकाणी आरोग्य पथके सज्ज आहेत. गर्दी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनाकडून विशेष उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. सुरक्षिततेसाठी आर पी एफ, लोहमार्ग पोलीस आणि होमगार्डचे एकत्रित दोनशे ऐंशीहून अधिक कर्मचारी काम पाहत आहेत. एकूणच kokan रेल्वेने गणेश भक्तांच्या सुरक्षित, सोयीस्कर आणि आनंदी प्रवासाची हमी दिल्याचं चित्र दिसत आहे. भोस्ते येथील ग्रामपंचायतीच्या नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेमध्ये महात्मा गांधी तंटामुक्त समितीसाठी नवीन पदाधिकारी निवडण्यात आले आहेत. सौ रेवती पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत माजी उपसरपंच आणि सध्याचे तंटामुक्त उपाध्यक्ष श्री नथुराम जानू खेडेकर यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड झाली आहे. तर गावातील सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शिरळकर यांना उपाध्यक्षपदी निवडण्यात आले आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष खेडेकर यांनी गावातील सर्व वाद आणि तंटे गांधी विचारधारेनुसार सोडवण्याचा विश्वास व्यक्त केलाय. त्यांनी सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावेळी सरपंच सौ रेवती पाटील, उपसरपंच श्री मुक्ताकभाई जसनाईक, श्री संतोष कापसे, श्री लोखंडे आणि इतर ग्रामस्थांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना शुभेच्छा दिल्यात. कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय सण म्हणजे गणेशोत्सव आणि या सणासाठी हजारो चाकरमानी कोकणात परतत आहेत. प्रवासाचा थकवा कमी व्हावा आणि भक्तांना क्षणभर विश्रांती मिळावी यासाठी मनसेकडून नागोठण्यात खास सेवाभावी उपक्रम राबवला गेला आहे. गणेश भक्तांसाठी मोफत पाणी व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. मनसेचे दमदार नेते अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही सेवा सुरू झाली असून रोहा तालुक्याध्यक्ष साईनाथ धुळे व स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्तम नियोजन करून व्यवस्था केली आहे. या उपक्रमामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाल्याचे चित्र दिसले. कोकणवासियांनी या सेवाभावी उपक्रमाबद्दल मनसेचे आभार मानत कौतुकाचा वर्षाव केला आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.